नमस्कार मित्रांनो, पाणीदार माणूस जलनायक मधुकर धस शेतकरी प्रशिक्षण केंद्रामध्ये आपण हजर आहोत. या प्रशिक्षण केंद्रामध्ये जवळजवळ 300-400 झाडं आम्ही वेगवेगळ्या पद्धतीच्या लावले आहेत. आंबा आहे, चिक्कू आहे, नारळ आहे, साग आहे, कढीपत्ता आहे, पेरू आहे, चिंच आहे. अशी वेगवेगळी झाडांनी हे पूर्ण शेती झाडमय केलेली आहे. ती आपण काय लावलेलं आहे ते एकदा पाहू. हे पाहत असताना मी तुम्हाला हनुमान फळाच्या बद्दल सांगणार आहे. हे आमचं पूर्ण शेतकरी प्रशिक्षण केंद्र आहे. हनुमान फळ हे हनुमान फळाचं झाड आहे. या पानाचा विचार केला तर जवळजवळ अर्धा फूट एक एक पान आहे. जे ही जी सीताफळाची जे वेगवेगळे वाण आहेत त्याच्यामध्ये मला माहिती असलेले तीन प्रकार आहेत. एक गावरान सीताफळ हे आपण बघणार आहोत. हे गावरान सीताफळाचं झाड आहे. हे गावरान सीताफळ आहे. याला सर्वसाधारण पाव किलोच्या आतमध्ये फळ मिळतं. त्याच्यानंतर गोल्डन वाण वेगळी जात आहे. आणि हनुमान फळ सगळ्यात प्रसिद्ध असलेलं. एकदा मी लेकीकडे जावायकडे पुण्याला गेलो होतो आणि त्यांनी मला सातारा रोडला हनुमान फळ खाऊ घातलं. ते एवढं फळ मला भावलं, असं चमच्यानी घर 4-5 बिया निघतात आणि सगळा पूर्ण घर असतो आणि मस्तपैकी खाल्लं. म्हणलं हे झाड आपल्याला लावायचं. मग आम्ही शोधाशोध केली आणि बार्शी तालुक्यामध्ये आम्हाला ती नर्सरी सापडली, तिथून ती रोपं आणलेली आहेत. तर हनुमान फळाचा तुम्हाला आकारमान, ह्याच्या पानाचा अंदाज तुम्हाला येऊ शकतो. एक फळ कवळं आहे जे पहिल्यांदा लागलं आहे आणि कुठलंही फळ हे पहिल्यांदा लागलेलं माणसाला दाखवायला, अनुभवायला, पाहायला खूप आवडतं. तुम्हाला आवडतं तसंच मला पण आवडतं. मी एक फळ तुम्हाला दाखवणार आहे. हे आमच्या झाडाला पहिल्यांदा हनुमान फळ लागलेलं आहे, ते आपण पाहू शकता. हे हनुमान फळ आहे. हे फळ जवळजवळ अर्धा ते पाऊण किलो होतं. ते खूप चांगलं पोचल्यास आणि ह्याचा गर खायला चांगला आहे, रसाळ असतं. तर मित्रांनो, सांगायला तुम्हाला आवडेल की अशा पद्धतीची झाडं, अशा पद्धतीचं संकरवाण आपण आपल्या शेतामध्ये लावावं आणि आपल्या शेतीच्या विकासाला त्याची मदत व्हावी. चला तर मग शेती डेव्हलपमेंट करू, शेती विकसित करू, झाडे लावू, झाडे वाढू आणि एक झाड दान करू. झाड कुठंच नाही लावायला जागा तर स्मशानभूमीत एक झाड लावू आणि आपल्या इतिहासाची नोंद करू. नमस्कार, भूमिपुत्र वाघ, Samaj Vikas Sanstha, omerga, जिल्हा धाराशिव.